जी ताकद पाठीशी पाहिजे होती ती मला मिळत नाही असं थोडं जाणवत होतं. युतीमध्ये कुठलाही मिठाचा खडा पडू नये यासाठी आम्ही ती काळजी घेतली.
Raigad जिल्ह्यात भाजपने आपला मित्रपक्ष शिवसेनेला जोरदार धक्का दिलाय. शिवसेनेतले नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला रामराम ठोकत भाजप पक्षात प्रवेश केलाय. आज प्रकाश देसाई यांनी पालीमधल्या मेळाव्यात आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. Raigad जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी भाजप मोर्चे बांधणी करताना दिसतंय. अशातच शिवसेना शिंदे गटाचे Raigad जिल्हा संपर्क प्रमुख आणि शिवसेनेचा बडा नेता प्रकाश देसाई यांनी पालीत हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केलाय.
खऱ्या अर्थानं विकासाकडे घेऊन जाणारी, या संपूर्ण देशाला विकासाकडे घेऊन जाणारी एक प्रणाली या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करावं अशी माझी मानसिकता होती. त्याचबरोबर माझे सहकारी गीताताई पालरेचा असतील, राजेश मपारा असेल, असे बरेचसे आहेत, म्हणजे श्रीकांत ठोंबरे असतील, अशी आलापेत, अशी जुनी जुनी जाणती मंडळी, म्हणजे 11 वर्ष मी जवळजवळ सुधागड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं. त्याच्यानंतर जवळजवळ 5 वर्ष मी जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेचं काम केलं, शिवसेना एकत्र असताना. त्यानंतर 2.5 वर्ष मी संपर्क प्रमुख म्हणून काम केलं. परंतु दोलायमान स्थिती होती. खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी ताकद पाठीशी पाहिजे होती ती मला मिळत नाही असं थोडं जाणवत होतं. त्यामुळे मला असं वाटलं की आपण भारतीय जनता पार्टीच्या मूळ प्रवाहामध्ये सामील व्हावं. दादा जवळ होते, दादांशी माझी कहाणी मी त्यांना सांगितली, दादांनी मला ग्रीन सिग्नल दिला. परंतु एक सुसंस्कृत माणूस किंवा कल्चरल राजकारणी म्हणून आम्ही असं ठरवलं दोघांनी की विधानसभा आणि लोकसभेचं निवडणूक होऊन गेल्यानंतर आपण पक्षप्रवेश करू. युतीमध्ये कुठलाही मिठाचा खडा पडू नये यासाठी आम्ही ती काळजी घेऊ. तुमच्या तोंडात साखर पडो असं मी तुम्हाला देवाला प्रार्थना करेन, कारण हे स्वप्न आमचं प्रत्येक पक्षाचंही असतं. हे आमच्या महायुतीतल्या सर्व पक्षांचं स्वप्न असेल, परंतु माझ्या पक्षाचा जर उद्या जिल्हा परिषद अध्यक्ष झाला तर निश्चितच मी देवाचे आभार मानेन.
यावेळी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील, राजेश मपारा, गीता पालरेचा यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाश देसाई यांचं पक्षात जंगी स्वागत केलं गेलं. खासदार व आमदार यांचा जंगी सत्कार केला गेला. पालीतल्या लिमये सभागृहात अफाट गर्दीत हा पक्षप्रवेश पार पडला. तर प्रकाश देसाई यांच्यासारखा बलाढ्य सक्षम नेता भाजपच्या प्रवाहात आल्यानं पक्षाला संघटनात्मक उभारी मिळणार असल्याचं खासदार धैर्यशील पाटील यांनी म्हटलंय. आता यावरती एकनाथ शिंदेकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.